नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्यासाठी आपल्याला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारांचा तपशील या ठिकाणी बघावा लागेल. जर देशांतर्गत बाजाराचा या ठिकाणी विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आहे त्या परिस्थितीमध्येच आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मात्र बदल झालाय. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात गेल्या तीन दिवसात तब्बल चार टक्क्यांची वाढ झाली आहे आणि बाजारभाव साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचलाय. आता या अनुकूल परिस्थितीचा परिणाम देशांतर्गत बाजारात शंभर टक्के होणार आणि हा परिणाम एक तारखेच्या आसपास होईल. म्हणून जागतिक बाजारातील तेजी आणि देशांतर्गत बाजारामध्ये कमी होत जाणारी सोयाबीनची विक्री या दोन्हीचा फायदा देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावाला मिळणार आणि सोयाबीनचा बाजारभाव जर एक तारखेनंतर चार हजार आठशे पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, हीच ती वेळ हीच ती संधी जेव्हा विक्री करायची आहे. चार हजार सहाशेचा भाव मिळाला ठीक आहे, पंचवीस टक्के विका, पण चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के विका आणि पाच हजाराचा भाव मिळाला की त्या ठिकाणी उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे तीन टप्प्यात सोयाबीनची विक्री केल्याने आपल्याला मिळणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.